आगामी काळात होणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था सुरळीत राखण्यासाठी आज सायंकाळी सावंतवाडी शहरात पोलिसांनी लॉंग मार्च केले. यात 8 अधिकाऱ्यांसह 75 पोलीस कर्मचारी सहभागी झाले होते. शहरातील शिवउद्यान ते गांधी चौक अशा मुख्य परिसरातून पोलिसांनी लॉंग मार्च केला. यावेळी अतिरिक्त पोलीस अधीक्षक ऋषिकेश रावले, सावंतवाडी पोलीस निरीक्षक तानाजी नारनवर, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकांत इंगवले, पोलीस उपनिरीक्षक सरदार पाटील, विकास बडवे, शरद लोके, माधुरी मुळीक आदी अधिकारी उपस्थित होते.
आज शुक्रवार दिनांक 12 एप्रिल 2024 आज सावंतवाडी शहरामध्ये माननीय पोलीस अधीक्षक श्री अग्रवाल सर यांच्या मार्गदर्शनाखाली Policeसिंधुदुर्ग पोलीस दलाचे पोलीस एकत्र येऊन रूट मार्च घेण्यात आलेला होता. आगामी लोकसभा निवडणूक 2024 ही निवडणूक कोणतंही गालबोट न लागता आणि शांततेत पार पाडावी यासाठी सिंधुदुर्ग पोलीस दल सज्ज आहे. त्याच्यामुळे कोणीही याच्यामध्ये गडबड गोंधळ करू नये आणि तसं कराल तर आम्ही सिंधुदुर्ग पोलीस दल सज्ज आहे हे दाखवून देण्यासाठी आम्ही सावंतवाडी पोलीस म्हणजे सावंतवाडी शहरामध्ये आज माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री रावले सर स्वतः आले होते आणि त्यांच्यासोबत आम्ही 8 पोलीस अधिकारी आणि जवळजवळ 74 पोलीस अंमलदार यांनी सावंतवाडी पोलीस शहरामधून रूट मार्च घेतलेला आहे.
घाम पडले.
त्यांनी आता चांगल्या प्रकारे रूट मार्च केलेला आहे. स्वतःसाठी एकदा टाळ्या वाजवा.
हा,
त्यामध्ये कुठं टाळ्या वाजवता तुम्ही? कुठे फायटर? फायटर स्प्रिंग केली का? फायटर! सगळ्यांनी चांगल्या प्रकारे आहे. सगळं व्यवस्थित आहे आता? एनर्जी डाऊन दिसते रूट मार्च नंतर. अजून एकदा घ्यायचं का? एनर्जी आहे? गुड. अशाच प्रकारे तुम्ही बघितलं असेल, पूर्ण सावंतवाडीने एक नजर फिरवली आहे तुमच्या रूट मार्चवर. त्या रूट मार्चमुळे पूर्ण सावंतवाडी शहराला कळालं आहे की पुढे इलेक्शनमध्ये कोणी पण काही गडबड करण्याचा प्रयत्न केला तर त्यांना पोलीस प्रशासनाचा कायद्याच्या समोर जावं लागेल, बरोबर की नाही? Very good. सकाळी त्यांनी नाश्ता सांगितलेला आहे, सगळ्यांनी नाश्ता व्यवस्थित करून जायचं इथून. ठीक आहे? कोणाला काही डाऊट? बंदोबस्त सावधान.
पकड लाठी. एक विसर्जन होईल, समजलं? विसर्जन होईल. एक विसर्जन. 1 2 1 2 3 4 1 2 3.